राज्यात सध्या आरक्षणावरून चालू असलेला गोंधळ हा फक्त राज्यातील प्रस्थापित राज्यकर्त्यांकडून राजकीय फायद्यासाठी चालू असून राज्यातील सर्वसामान्य जनतेस वेठीस धरण्याचं काम चालू असल्याचा आरोप ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. पंचवीस जुलै रोजी चालू झालेली आरक्षण बचाव यात्रा आज हातकणंगले येथे पोहोचली. यावेळी ॲडव्होकेट आंबेडकर बोलत होते. कोल्हापूर येथून राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या समाधीस्थळी अभिवादन करून कोल्हापुरातील आरक्षण बचाव यात्रेला सुरुवात करण्यात आली. शिरोली पुलाची, हेरले, अतिग्रे येथे ठिकठिकाणी आरक्षण बचाव यात्रेचं स्वागत करण्यात आलं. तर हातकणंगले येथे उपस्थितांना ॲडव्होकेट आंबेडकर यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी त्यांनी एस सी, एस टी, ओबीसीच्या हक्काची ही लढाई असल्याचं सांगितलं. ओबीसींचं आरक्षण वाचलं पाहिजे. एस सी, एस टी विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती दुप्पट झाली पाहिजे. ओबीसीच्या विद्यार्थ्यांनासुद्धा एस सी, एस टीप्रमाणे शिष्यवृत्ती मिळते, ती जशीच्या तशी लागू झाली पाहिजे. एस सी, एस टी आणि ओबीसीला पदोन्नती आरक्षण मिळालं पाहिजे. पंचावन्न लाख बनावट कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्यात आली पाहिजेत, अशी मागणी केली. हातकणंगलेतील सभेनंतर आरक्षण बचाव यात्रा जयसिंगपूरकडे मार्ग मार्गस्थ झाली. यावेळी सोमनाथ साळुंके, प्रभारी क्रांतिताई सावंत, सिद्धार्थ कांबळे, दीपक गायकवाड, प्रमोद कदम, जनार्दन गायकवाड, अरुण जमने, अशफाक देसाई उपस्थित होते. Marathi S न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.